राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या आजच्या सभेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार, आपल्यासमोर भाषण करून गेलेले माननीय खासदार सुनीलजी तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, आजचे सत्कार मूर्ती माझे जुने मित्र शिवाजीराव आढळराव पाटील, आमदार अतुलजी बेनके, आमदार दिलीपराव मोहिते, सौ कल्पनाताई आढळराव, माजी आमदार गावडेसाहेब, प्रदीपजी गारटकर, सुरेशराव घुले, गणपतराव फुलवडे, देवेंद्र शेठ शहा, मानसिंग पाचुंदकर, विष्णू काका हिंगे, पांडुरंग पवार, राजेंद्र गावडे, दिलीप वाल्हेकर, सचिन भाऊ भोर, प्रदीप वळसे पाटील, ॲडव्होकेट शुभम खोमने, प्रकाश घोलप, वसंतराव पवार, वसंतराव भालेराव, प्रकाश पवार, बाळासाहेब बेंडे, कैलास बुवा काळे, रवी बापू काळे, अशोकराव भुजबळ, सुनील बानखेले, रवींद्र करंजखिले, अरुणराव गिरे, लक्ष्मणराव काचोळे, सुषमाताई शिंदे, संतोष डोके, निलेश थोरात, अंकित जाधव, दिलीपराव काळभोर, राजाराम कांचन आणि शिवसेनेमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले सर्व सहकारी आणि या सभेला उपस्थित असलेले महाविकास युतीचे सर्व कार्यकर्ते, शेतकरी, तरुण मित्र, माय भगिनी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, आपण आता बराच वेळ या ठिकाणी भाषणं ऐकलेली आहेत आणि आपल्याला अजून अजितदादांचं भाषण ऐकायचं आहे, त्यामुळं मी काही जास्त बोलणार नाही. पण गाडीतूनच येताना अजितदादा म्हटले, तुम्ही हा प्रवेशाचा कार्यक्रम मंगल कार्यालयात कसा काय ठेवला? म्हटलं, दादा तुम्हीच सभेला आले होते, राष्ट्रवादीची एक मोठी सभा झाली, माननीय मुख्यमंत्री आले होते, सेनेची एक मोठी सभा झाली आणि पुन्हा आता निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला मोठ्या सभा घ्याव्याच लागणार आहेत आणि म्हणून कार्यकर्त्यांना प्रवेश देत असताना एका या वातावरणामध्ये आपण या सभेचं आयोजन केलेलं आहे. शिवाजीराव, मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून इकडं असू दे नाही तर तिकडं असू दे, आम्ही एकमेकाचे मित्र आहोत. मी एकोणीसशे नव्वदला पहिल्यांदा ज्या वेळेला या विधानसभा क्षेत्राचा आमदार झालो तेव्हापासून तर दोन हजार चारपर्यंत आम्ही सगळे एकत्र काम करत होतो. दोन हजार चारला शिवाजीरावांनी इच्छा व्यक्त केली की मला लोकसभेची निवडणूक लढवायची आहे. आम्ही वरिष्ठांशी बोललो, परंतु वरिष्ठांनी सांगितलं की आता अशोकराव मोहोळांची ही पहिलीच टर्म आहे, लगेच त्यांना कसं बदलता येईल आणि त्यामुळं तुम्ही मांडलेला विचार निदान या वेळेला तरी मान्य करता यायचा नाही. मग त्यांनी दुसरा मार्ग पत्करला, शिवसेनेमध्ये गेले लोकसभेला उभे राहिले, लोकांचा आशीर्वाद त्यावेळेला मिळाला आणि ते निवडून आले. आमचा संघर्ष चालूच होता, पण मगाशी जसं तटकरे साहेबांनी सांगितलं की हा तालुका काय आहे मला कळतच नाही की लोकसभेला यांना मतं देतात आणि विधानसभेला तुम्हाला मतं देतात. आता मतदारसंघातल्या लोकांनाही असंच वाटल वाटत होतं, यांची काय दोघांची मिलीजुली आहे का, एकाने लोकसभेला जायचं, एकाने विधानसभेला जायचं. पण ते त्यांच्या विचारावर ठाम होते, मी माझ्या विचारावर ठाम होतो. आणि एकदा तर आदरणीय कल्पना वहिनीसुद्धा माझ्या विरुद्ध उभ्या राहिल्या होत्या आणि ज्या वेळेला कल्पना वहिनी माझ्या विरुद्ध उभ्या राहिल्या त्यावेळेला लोकांना कळलं यांच्यात काही मिलीजुली नाही म्हणून. झाल्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका झाल्या. शिवाजीराव, एका गोष्टीसाठी तुम्ही माझ्या माझे आभार माना. शिवाजीराव, एका गोष्टीसाठी तुम्ही माझे आभार माना, मी तुम्हाला विधानसभेला उमेदवारसुद्धा दिले. तसं पाहिलं तर आपल्या तालुक्याचा लोकसभेचा इतिहास जर पाहिला तर आधी अण्णासाहेब मगर आपले खासदार होते आणि ते काँग्रेसचेच होते. नंतर रामकृष्ण मोरे साहेब आपले खासदार झाले. त्याच्यानंतर किसनरावजी बाणखेले साहेब खासदार झाले. त्याच्यानंतर नानासाहेब नवले खासदार झाले. त्याच्यानंतर निवृत्ती शेठ शेरकर खासदार झाले. त्याच्यानंतर अशोक मोहोळ खासदार झाले. पुन्हा दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये आपल्याच पक्षातल्या एका पुढाऱ्यांनी आव्हान स्वीकारलं आणि ते म्हटलं, शिवाजीरावला काय मी माझ्यासारखा कार्यकर्ता उभा राहिला तर असंच पाडून टाकेन. आणि त्यांना उमेदवारी दिली आणि शिवाजीरावांनी सांगितलं तीन लाखाने तुम्ही विजयी झाला. आलं का नाही लक्षात? बरं, चौदा झाला. आणि नंतर मग मागच्या वेळेला पक्षाने डॉक्टर अमोल कोल्हेंना उमेदवारी दिली. सगळ्यांनी आपलं काम केलं. प्रत्येक निवडणुकीमध्ये पक्षाचा उमेदवार निवडून येण्यासाठी तन मन धन या सगळ्या गोष्टी पणाला लावून पक्षाचं काम आम्ही करायचो, पण यश मला कधी यायचं नाही. मला दिलीपराव मोहितेंना आठवण करून द्यायची. आपण अजितदादांच्या बंगल्यावरच बसलो होतो, लोकसभेचा कॅन्डिडेट निवडायचा होता, तुमचा आग्रह चालला होता की मी उभं राहावं आणि तुम्हालाही असं वाटत होतं की या दोघांमध्ये काहीतरी मिलीजुली आहे आणि म्हणून त्यांना आंबेगाव तालुक्यातलाच उमेदवार पाहिजे होता आणि तो आंबेगाव तालुक्यातला उमेदवार दिला. त्यावेळेला नाही निवडून आले. आता भविष्यात काय होतंय मला माहिती नाही विधानसभेच्या वेळेला. तर असा हा सगळा इतिहास आहे या तालुक्याचा. मी तुम्हाला सांगतो, या राजकीय जीवनामध्ये आम्हाला वैयक्तिक काही मिळवायचं नाही. जे असेल ते समाजाच्यासाठी करायचं आणि आपण समाजामध्ये एक चांगलं आपलं स्थान निर्माण करायचं. आज जी विकासाची कामं झाली, इथं तर आपण नुसत्या तालुक्यातल्या कामाबद्दल बोलतो, पण मी वीज मंत्री झालो त्यावेळेला महाराष्ट्रातल्या विजेमध्ये किती काम केलं, शिक्षण मंत्री म्हणून किती काम केलं, मेडिकल एज्युकेशनचा मिनिस्टर म्हणून किती काम केलं, गृहमंत्री म्हणून काय काम केलं, कामगार आणि एक्साईजचा मिनिस्टर म्हणून काय काम केलं, विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझी कारकीर्द कशी राहिली, हे मला विचारायच्या ऐवजी तुम्ही जर महाराष्ट्रातल्या लोकांना जर विचारलं तर याचं महाराष्ट्रातले लोक चांगलं उत्तर देतील. आणि म्हणून माझ्या मनामध्ये एक खंत होती की आपण सार्वजनिक जीवनामध्ये इतकं काम करतो, आपल्या आयुष्याची चाळीस वर्ष घालवल्यानंतर जनतेसाठी, चाळीस वर्ष जनतेची सेवा केल्याच्या नंतर दर पाच वर्षांनी आपल्याला मतं मागायला लोकांच्या दारात जावं लागतं. याचा अर्थ कुठंतरी काहीतरी गणित चुकतंय. पण ठीक आहे, आता राजकारणामध्ये हे चालत राहतं. अजितदादांनी निर्णय घेतला, आम्ही सगळे त्या निर्णयाबरोबर राहिलो. आता बऱ्याच लोकांना वाटतं दिलीप वळसे पाटील इकडं कसे काय आले. मी अजितदादांच्या समोर सांगतो की अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस आणि मी, आम्ही तिघंजण एकत्र बसलो आणि त्यांना फक्त एकच मागणी मांडली की आमचं जुन्नर आंबेगावचं पाणी जे नगर जिल्ह्यात न्यायचं चाललंय तेवढं तुम्ही थांबवलं पाहिजे आणि आज आमच्या या पासष्ट बंधाऱ्यामध्ये जे पाणी सोडण्याची तरतूद नाही तेवढी तरतूद करून दिली पाहिजे. आता त्याच्यावर अजितदादांनी सगळे लोक त्या ठिकाणी काम करत आहेत. साखर कारखाना, जि जिल्हा बँक, आपली शरद बँक, पतसंस्था, या कुठल्याही गोष्टीमध्ये काही कमी नाही राहिलं. कलमोडीचं धरण तसं पाहिलं तर एकोणीसशे पंच्याण्णव साली या राज्याचे मुख्यमंत्री माननीय मनोहर जोशी असताना त्यावेळेला ते धरण त्यांच्याकडून मंजूर करून घेतलं. कलमोडीचा अर्थ चास कमान धरणाच्या आतमध्ये आणखीन एक धरण बांधायचं आणि त्या धरणातलं पाणी चास कमानमध्ये आणून तिथून लिफ्ट करून सातगाव पठारला आणायचं आणि सातगाव पठारच्या परिसराला ते पाणी द्यायचं. परंतु दिलीपरावांच्या मनामध्ये एक वेगळी भावना होती आणि रास्त भावना होती. खरं तर त्यांनी माझ्याकडे ही भावना व्यक्त केली असती तर मी काय एवढा अडून धरणारा माणूस नाही. दहा वर्षापूर्वीच हा प्रश्न आपण सोडवला असता, कारण शेवटी पाणी काय हे आपल्या कोणाच्या मालकीचं नाही, कुटुंबाच्या मालकीचं नाही. पाणी सोडलं की ते पाणी जनतेचं पाणी आहे आणि म्हणून वरुडे वाफगावच्या परिसरातली गावं किंवा आणखीन खेड तालुक्यातली बाकीची गावं त्यांना पाण्यासाठी नकार द्यायचं काही कारण नाही. पण इतका वेळ गेल्यामुळं आता सातगाव पठारच्या लोकांच्या मनामध्ये संशय निर्माण झाला. आज आदिवासी भागातले लोक सांगतात की आम्हालाही लिफ्ट द्या, लोणी धामणीचे लोक सांगतात आम्हालाही लिफ्ट द्या. भविष्य काळामध्ये आपल्याला ही कामं करायची आहेत आणि ही कामं जर आपण केली नाही तर दहा वीस वर्षांनी आपल्याला पुन्हा एकदा दुष्काळी परिस्थितीला सामोरं जावं लागेल. आणि हे मी गेल्या दहा वर्षापासून सांगतोय की या पुढच्या सगळ्या लढाया फक्त पाण्याच्या प्रश्नावर होतील, दुसऱ्या कुठल्या प्रश्नावर होणार नाही. आणि आज त्या लढाया चालू झालेल्या आहेत. राज्या राज्यांमध्ये लढाया चालू आहेत, जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये लढाया चालू आहेत, तालुक्या तालुक्यांमध्ये लढाया चालू आहेत. आणि मग ते सगळं जनतेच्या पाण्याचं प्रोटेक्शन करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला जी काही शक्ती लावायला पाहिजे ते आपण त्या ठिकाणी करायचं काम केलं. आज कलबोडीचा सुद्धा काही प्रश्न शिल्लक राहिला नाही. डिंब्याच्या बोगद्याचा एक प्रश्न आहे, त्याच्यावर आम्ही काम करतोय, त्याच्याबद्दल मी आत्ताच काही बोलू इच्छित नाही. परंतु या पूर्वकाळामध्ये आम्ही सगळ्यांनी, मग मी असेल, शिवाजीराव असतील, त्यांच्याबरोबर असणारे सगळे सहकारी असतील, माझ्याबरोबर असणारे सगळे सहकारी असतील, आम्ही फक्त समाजासाठीच काम करत होतो. तुमच्यापैकी एखाद्याने सुद्धा सांगा की कुठल्याही एखाद्या जाहीर भाषणामध्ये शिवाजीराव आढळरावांच्या बद्दल एखादा वाईट चुकीचा शब्द मी कधी बोललो का त्याच्यामध्ये? खाजगीत सुद्धा नाही, जाहीर सुद्धा नाही. किसनरावजी बाणखेले आमच्या वडिलांचं किंवा पूर्वीच्या त्या त्या काळातल्या लोकांचा जो संघर्ष होता ते किसनरावजी बाणखेले एकदा माझ्याही विरुद्ध उभे राहिले आणि एकदा त्यांनी माझा प्रचारही केला, आम्ही पण त्यांचा एक प्रचार केला. पण कितीही टोकाची टीका केली तरी त्या टीकेला उत्तर द्यायचं नाही हे नव्वद सालापासून मी ठरवलेलं असल्यामुळं मी त्याच्यामध्ये काही करत नाही. माझी फक्त आता सगळ्या कार्यकर्त्यांना एकच विनंती आहे, आता शिवाजीराव पक्षामध्ये आलेत, तुम्ही सगळे सहकारी पक्षामध्ये आलात, तुमचं सगळ्यांचं स्वागत, तुमचा मान पान, तुमचं स्थान हे जसंच्या तसं ठेवलं जाईल आणि आपण सगळे एक दिलाने याच्यामध्ये काम करूया. आणि शिवाजीरावांना सुद्धा मला सांगायचं आणि कार्यकर्त्यांना सुद्धा सांगायचं आहे की कृपा करून पक्षामध्ये गट तटाचं राजकारण तयार करू नका, नाहीतर मग हा दादांच्या गटाचा, हा दिलीप पाटलांच्या गटाचा कान भरणारे लोक खूप असतात. मग आम्ही हलके कान जर ठेवले तर त्याच्यातूनही आणखीन काही गोष्टी तयार होतात. आणि म्हणून आपल्याला जर आपल्या तालुक्याचा इतिहास खऱ्या अर्थानं एक सुवर्णमय अक्षरानं लिहायचं जर असेल तर आपण या सगळ्या याच्यामध्ये हे काम केलं पाहिजे. आणि शेवटी आपली सगळ्यात महत्त्वाची जी इच्छा आहे की तुमची आमची सगळ्यांची हीच इच्छा आहे की एक ना एक दिवस माननीय अजितदादा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले पाहिजे. आणि त्यां त्याच्यासाठी ते जे कष्ट करतायत, त्याच्यासाठी ते जे मेहनत करतायत, त्याच्यासाठी ज्या सगळ्या गो गोष्टी कराव्या लागतात त्या करतायत, पण त्याला यश यायला पाहिजे होतं. मध्ये एकदा संधी आली होती पण ती सुटली संधी, मी त्याच्यावर काही बोलत नाही. आणि दादा, तुम्ही आमच्या मतदारसंघात इथं आलात, नजीकच्या काळामध्ये दुसऱ्यांदा तुम्ही इथं आलात, तुमचं मार्गदर्शन आम्हाला सगळ्यांना ऐकायचं आहे. आणि पुन्हा एकदा निवडणुकीच्या काळामध्ये एखादी मोठी सभा, एकदम मोठी अशी जंगी सभा आपण पुन्हा त्याच्यामध्ये अरेंज करू आणि त्याच्यामधून जनतेपर्यंत पोचण्याच्या दृष्टिकोनातून काय रे, तर एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो आणि माननीय अजितदादांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.